नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाकोरे आपण सर्वांचं खरीप दोन हजार पंचवीस हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विशेष क्षेत्रात आपलं सहर्ष स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आज दिनांक सहा जून रोजी मराठवाड्यातील धाराशिव, लात बीड, नांदेड आणि लातूर ह्या जिल्ह्यात, तर उद्या सात जूनला जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव आपल्याला तुरळक ठिकाणी वादळी वारा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर पावसाचं स्वरूप हे हलक्या ते मध्यम स्वरूपाची राहण्याची शक्यता आहे पहिल्या दोन दिवशी. त्याच्या पुढचे जे दोन दिवस आहेत आठ आणि नऊ जूनला, तर आठला नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि नऊ तारखेला नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी आपल्याला मेघगर्जना, वाऱ्याचा वेग अगदी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहण्याची शक्यता असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता ह्या सात जूनमध्ये अजून एक आहे की संभाजीनगर आणि बीड जे दोन जिल्हे आहेत तिथं थोडंफार मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर वाऱ्याचा वेगसुद्धा आपल्याला अधिक राहण्याची शक्यता आहे, मेघगर्जना राहण्याची शक्यता आहे. तर हे आता हे जे पहिले तीन चार दिवस आपल्याला सांगितलं तर त्याच्यातमध्ये अजून थोडंफार आपल्याला हवामानामध्ये बदल असणार आहे. सहा, नऊ, दहा जून रोजी आपल्याला तुरळक ठिकाणी, सात आठला आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचं काही ठिकाणी, म्हणजे पावसाचं स्वरूप पण हे दिवसेंदिवस बदलणार आहे. सहा नऊ तारखेला तुरळक ठिकाणी असेल तर सात आणि आठला आपल्याला काही ठिकाणी म्हणजे पावसाची शक्यता थोडी वाढण्याची शक्यता आहे. तर तापमानामध्ये आपल्याला सा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये फारशी तफावत जाणार नाही, पण हळूहळू ते दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे चोवीस तासानंतर आणि किमान तापमानामध्ये आपल्याला फारशी तफावत जाणार नाही. आता पाच दिवसानंतर आपण जो विस्तारित अंदाज बघतोय शेतकरी बंधूंनो, जो पहिला आठवडा आहे सहा ते बारा जून, याच्यामध्ये पाऊस सरासरी एवढा राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याचे, म्हणजे पाऊस असल्यामुळे तो कमी राहणार आहे आणि किमान तापमान देखील सरासरीपेक्षा कमी राहील. परंतु त्याच्या पुढचा जो आठवडा विशेष करून तेरा जून ते एकोणीस जून इथे मात्र पाऊस थोडा सरासरीपेक्षा जास्तच, अगदी फार जास्त काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि तापमान दोन्ही कमाल सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. आता जो बाष्प उत्सर्जनाच्या वेगसाठी आपण सॅक इस्रो अहमदाबादचे आपण हवामानाचे हे उपग्रह छायाचित्र बघतो, त्याच्यानंतर बाष्प उत्सर्जनाचा वेग आता काही कमी झालेला आहे काही ठिकाणी पाऊस झाल्यामुळं. आणि आजचे जे आपल्याला ॲडवायझरी याच्यामध्ये विशेष करून आपण पाहतोय की मान्सूनचं आगमन अजून काही भागात व्हायचं आहे आणि त्यानुसारच प्री मान्सूनमुळं आणि मान्सूनच्या दोन्हीतला गॅप जसा मिळाला आहे तसा आपण आपले शेतामधले जे कामं आहेत मशागतीचे, पूर्व मशागतीचे, ते फार लवकर उरकून घेण्यासाठी सल्ला देत होतो शेतकरी बंधूंना. तशीच परिस्थिती आहे, ज्यांचे कामं झाले नसेल त्यांनी अगदी पूर्व मशागतीचे कामं उरकून घ्यायचे आहेत. उरकून घेतल्यानंतर आपले जे विद्यापीठाने रिकमेंडेड केलेले वाण आहेत, विशेष करून सोयाबीनमध्ये लवकर येणारे वाण असतील, आपल्याला परभणी सोना असेल किंवा लवकर येणाऱ्या वाणामध्ये एम एस एकाहत्तर आहे, कोरडवाहू परिस्थितीमध्ये आहे ते सोयाबीन प्लस तूर हे आंतरपीकसुद्धा घेऊ शकता, दोनास एक किंवा चारास दोन. आणि ओलिताखाली जे सोयाबीन आहे तिथं सोयाबीन अधिक कापूस असे आंतरपीक एकास एक किंवा दोनास एक या प्रमाणातसुद्धा घेता येते. आता आपल्याला माहीत आहे की आपला हिंगोली, नांदेड, परभणी या जिथं ओलिताखाली हळदीची मोठ्या प्रमाणात लागवड होते मे महिन्यामध्ये, तर तिथं आपण सार्वत्रिक सुरुवातीचा दोन तीन महिन्याचा पिरियड आहे तिथं आंतरपीक घेऊ शकतो. आणि त्या आंतरपीक निवडताना त्यामध्ये साधारणतः भाजीपाल्यासारखे आंतरपीक आपल्याचा समावेश असावा लागतो. आता सध्या उभ्या असलेल्या पिकामध्ये ऊसामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येतो. आपल्याला त्यासाठी प्रादुर्भावग्रस्त पानांचा नष्ट करायचं आहे, त्याला नायनाट करायचा आहे. पिवळे चि चिकट सापळ्यांचा वापर करायचा. रासायनिक खतामध्ये आपल्याला साधारणतः क्लोरोफायरिफॉस वीस टक्के तीस मिली आपल्याला घेऊन फवारायचं जेव्हा पाऊस नसेल त्यावेळेस. आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव असल्यास त्याच्यासाठी आपल्याला क्लोरोपायरिफॉस आहे वीस टक्के पंचवीस मिली आणि ते दहा लिटर पाण्यामध्ये हे घेऊन फवारायचे ज्यावेळेस पाऊस नसताना. आता वि विशेष करून आपले जे पशुधन आहे ह्या ऋ ह्या ऋतूच्या आगमनासोबत आपल्याला अनेक आजाराचा सामना करावा लागतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ती सूत्रे आपल्याला पाळायची. भौतिक सुविधा म्हणजेच व्यवस्थित गोठा ठेवणे, कीटक व पावसापासून त्याचं कसं संरक्षण याच्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे आत्ताच्या काळामध्ये. जैविक सुविधा जसे की लसीकरण असतील, जंतनाशक असतील, मात्रा याचं योग्य डॉक्टराच्या सल्ल्याने वापर करणे. रासायनिक सुविधामध्ये आपल्याला आजाराची लागण झाली असल्यास पशुवैद्यकीय डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली औषध उपचार करणे, लसीकरण करणे आणि पावसाच्या आगमनाबरोबर तात्काळ आपली जी मेंढी, शेळी असेल या तसेच वासरांना वयाच्या सातव्या दिवशी द्या जंतनाशकाची मात्रा डॉक्टरच्या सल्ल्याने निश्चित द्यायचे. अशाच अंदाज, हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी V N M K Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवो भव.